नमस्कार. विंटेक्स क्रॉप केअर कंपनीमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे मी हार्दिक स्वागत करतो. आता आम्ही उभा आहे शहाद्यामध्ये ॲग्रोवर्ल्ड नावाचं अ, कृषी मेळा लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये आमचा स्टॉल आहे आणि आमचे प्रगतशील जे काही शेतकरी आहेत ते स्टॉलला भेट देण्यासाठी आले होते. तर तेच संधी साधून थोडंसं अ, आपल्या शेतकऱ्यांना थोडंसं त्यांचे मनोगत ऐकण्यासाठी मी थोडंसं त्यांच्याशी बोलतो. नमस्कार. अ, तुमचं अ, आमच्या शेतकऱ्यांना जरा नाव सांगा.
माझं नाव <clears throat> Mahendra Devidas मोठे, मुक्काम पोस्ट लोंढरे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
तुम्ही विंटेक्स क्रॉप केअर या कंपनीशी किती वर्ष झालं जुडलेला आहात?
आम्हाला या कंपनीशी जुळायला चौथं ते पाच वर्ष आहे.
चौथं ते पाचवं वर्ष. बरं. अ, ह्या पाच वर्षामध्ये अ, तुमच्या तुम्हाला जे कन्सल्ट केले किंवा कन्सल्टन्सी तुम्हाला दिली, अ, ती कोणी कोणी दिली कन्सल्टन्सी?
आम्हाला ती कन्सल्टिंग विनायक साहेब, प्रतीक साहेब, अं, नंदकुमार साहेब यांनी फार प्रकारे उत्तम प्रकारे कन्सल्टिंग केलं.
ओके. अ, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता की विंटेक्स क्रॉप केअरची जी काही सर्व्हिस आहे, त्याचबरोबर आपण जे काही अ, शेतीमध्ये आप- त्यांची उत्पादने वापरतो आणि त्याचबरोबर अ, झालेला माल सुद्धा आम्ही एक्सपोर्ट करतो, तर ओव्हरऑल गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या अ, जीवनामध्ये काय चेंज आला विंटेक्स क्रॉप केअर कंपनीबरोबर जुडल्यानंतर, ते जरा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
मी अं, माझ्या या कंपनीशी जुळल्यामुळे एवढा मोठा फायदा झालेला आहे. मी सलग पाच वर्षापासून केळी एक्सपोर्ट करतो आहे विंटेक्स कंपनीच्या पूर्ण प्रोडक्ट वापरल्यामुळे आणि फार भारी दिवस आले आहेत. दरवर्षी माझा माल एक्सपोर्ट होतो आहे आणि खूप सगळं प्रोडक्ट एक नंबरच्या क्वालिटीचे आहेत.
ओके. आणि
विंटेक्सचे जे बी आहेत सगळे भारी प्रोडक्ट आहेत.
अच्छा, आणि अदर पिकामध्ये पण आता जसं टरबूज असेल, पपईमध्ये पण आपण काम करतोय.
हो, टरबूजमध्ये पण अं, हे वापरतोय आम्ही, मिरचीमध्ये वापरतोय, केळीमध्ये वापरतोय, पपईमध्ये वापरतोय, सगळ्या प्रकारमध्ये प्रकार पिकांमध्ये वापरतोय. सगळ्यांमध्ये एकदम एक नंबरचा रिझल्ट भेटतोय आम्हाला.
अच्छा, म्हणजे तुम्ही कंपनीची जी उत्पादने असतील, सर्व्हिस असेल, अ, ह्या गोष्टीसाठी शंभर पैकी किती मार्क देशील?
पूर्णच्या पूर्ण शंभर मार्क देणार.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त केलं. अ, सर्व शेतकरी बांधवांना मी हेच सांगू इच्छितो की जसे महेंद्रभाईंनी आपल्या जीवनामध्ये विंटेक्स क्रॉप केअर सोबत जुळून आपली जी काही आर्थिक उन्नती आहे ती वाढवली, तर सर्व शेतकऱ्यांनी विंटेक्स क्रॉप केअर सोबत जुडावं आणि आपल्या अ, शेतीमध्ये चांगले उत्पादन घ्यावे आणि फायदा करून घ्यावा. खूप खूप धन्यवाद. Thank you sir.